गेल्या काही दिवसांपूर्वी म्हसरूळ पोलीस ठाण्यात एका रिक्षा चालकाचा दगडाने ठेचून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली होती. त्या घटनेने संपूर्ण परिसर भयभीत झाल्याचे पाहायला मिळाले होते. त्यातच 25 जून 2024 रोजी रात्री 8-8:30 वाजेच्या सुमारास म्हसरूळ टाउन पोलीस चौकी समोरील गजपंत मंदिर, दिंडोरी रोड या ठिकाणच्या गणेश किराणा स्टोअर अँड पान स्टॉल या दुकानावर अज्ञात इसमांनी धारदार शस्त्र, तलवारी यांच्या साहाय्याने टपरीची पूर्णपणे तोडफोड करून दहशत निर्माण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात हल्लेखोरांचा नेमका उद्देश काय हे कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. या घटनेत कुणाचीही जीवितहानी झालेली नसली तरी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या हल्ल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली असून पुढील तपास म्हसरूळ पोलीस करीत आहे. Lokshastra News साठी स्वाती शेलार, nashik.